नवी मुंबई मध्ये देखील मी सत्ता दिली ठाण्यामध्ये देखील सत्ता मी देऊ शकतो परंतु सत्ता देण्यापूर्वी आपल्याला ठाण्याचा था, अहंकार जरूर ठेवावा था लागेल गणेश नाईक स्वतःला बोलले का रावण कुणा कुणाला बोलले गणेश अप्रत्यक्षपणे त्यांनी एकनाथ शिंदेकडे नंतर दाखवला असं वाटतं का एकनाथ शिंदे साहेबांकडे अप्रत्यक्षरित्या रावणाच रावणा रावणा खालनायक का ठरला त्यांनी दुसऱ्यांच्या बायका पळवल्या सीतामाईला त्यांनी अपहरण करून त्यांच्या लंकेत घेऊन गेले म्हणून राव एक रावण खलनायक ठरला ना त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईक साहेब स्वतःबद्दल बोलले असतील शिंदे साहेबांबद्दल नसतील बोलले पण रावणाच्या पावलावर पाऊल ठेवून कोण चाललंय हे अख्ख्या जगाला माहिती आहे त्याच्यामुळे आम्हाला आता जास्त बोलायला लावू नका रावण कोण आणि राम कोण रावणाचे रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहिती आहे